नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा व्यक्तींसोबत आपण संवाद करणार आहोत की सामाजिक क्षेत्रामध्ये जुळलेली त्यांची नाळ आणि समाज सेवेच्या माध्यमातून विविध दीनदलित बहुजन युवकांना व तसेच सुशिक्षित बेरोजगारांना न्याय देण्याचं काम सातत्याने त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत भीमसेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भाई मनिष गवई. आज आहे त्यांचा जन्मदिन आणि जन्मदिनानिमित्त भरभरून शुभेच्छा त्यांना आलेल्या आहेत. का आलेल्या आहेत की कुठेतरी एक आपल्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी काहीतरी दोन पाऊल आपण पुढे येणं आणि कुठेतरी आपल्या समाज बांधवांना एकत्रितरित्या करून कुठेतरी त्यांचा विकास साधणं हाच त्यांचा प्रयत्न या ठिकाणी आयुष्यामध्ये राहिलेला आहे. म्हणून त्यांना जन्मदिनानिमित्त भरभरून शुभेच्छा आलेल्या आहेत. साहेब, या ठिकाणी जन्मदिनाच्या कोटी कोटी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपला जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त विविध क्षेत्रातून आपल्याला शुभेच्छा आलेल्या आहेत. काय सांगणार?
राजूभाऊ, हे सांगत असताना मी अत्यंत कोण काय म्हणेल मी या गोष्टीकडे कधीच लक्ष देत नाही. मी फक्त कामाकडे लक्ष देत असतो सातत्यानं. काम, काम, काम आणि फक्त काम. कारण की जवळपास मला सामाजिक क्षेत्रामध्ये पॅन्थरपासून तर आतापर्यंत मला जवळपास 30 वर्ष पूर्ण होत आहे. तर फक्त या 30 वर्षामध्ये आम्ही चळवळीमध्ये फक्त कामच करत आलो आणि या कामाच्या भरोश्यावर आम्हाला चिखली मतदारसंघामध्ये लोक ओळखतात, चिखली मतदारसंघाच्या बाहेर ओळखतात. परत तुम्हाला सांगतो, आम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर लोक या ठिकाणी ओळखतात. आता हे कोणतेही नेते असले, आदरणीय जे आमचे वरिष्ठ नेते आहेत, जे राष्ट्रीय नेते आहेत, ते सर्वच आम्हाला ओळखतात जवळून. परंतु ओळखतात याच्यामुळं की आम्ही त्यांच्याजवळ कधीच जात नाही, पण आमचं काम त्यांच्याजवळ जातं.
कामाची पावती आहे.
हा, कामाची पावती आहे सर्व. कारण की इथं शोषित, पीडित, वंचित, जात पात मी काहीच पाहत नाही. कुठलाही अन्याय अत्याचार असून मी तुटून पडतो अक्षरशः आणि तिथं आम्ही वर्कआउट करत असतो.
विविध क्षेत्रातल्या माध्यमातून आपण या ठिकाणी जे निवेदन असतील, उपोषण असतील, आंदोलन असतील आपण केलेले आहेत. आपला जो करारी बाणा आहे आणि त्या करारी बाण्याला न्याय सुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे. काय सांगणार?
नाही, निश्चितच न्याय मिळतो. आम्ही जेव्हा रोडवर उतरतो तर तेव्हा आम्हाला न्याय मिळतोच आणि तो आम्ही घेतोच. तो आमचा हक्क आहे, अधिकार आहे. कारण की आम्ही ज्या लोकांकरता लढतो न्यायाकरता, ते लोक कुठेतरी आमच्यासोबत एवढ्या चांगल्या पद्धतीनं जुळलेले असतात की त्यांच्या न्यायासाठी आम्ही तर प्रयत्न करतोच, पण निसर्गसुद्धा आम्हाला साथ देतो.
मित्रांनो, ते निसर्गप्रेमी सुद्धा या ठिकाणी आहेत, म्हणून आज कुठेतरी चांगल्या या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत संवाद करावा म्हणून आपण आज एका शेतामध्ये आलेलो आहोत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, हे निसर्गावर प्रेम करणारे व्यक्ती आहे आणि माणसावर सुद्धा प्रेम करणारे व्यक्ती आहेत. असं म्हणतायत की फुलाला फुल जोडत गेले की फुलांचा एक पुष्पहार तयार होतो आणि मोत्याला मोती जर जोडत गेले तर मोत्यांची एक माळ तयार होते आणि माणसाला माणूस जर जोडत गेले तर एक माणुसकीचं एक जग या ठिकाणी निर्माण होतं. त्याच पद्धतीने त्याच विचारधारेवर चालणारा हा एक माणूस. साहेब, या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतं की तुम्ही सामाजिक क्षेत्रापासून या ठिकाणी आपण पॅन्थरचं या ठिकाणी नाव काढले, तेव्हापासून जोडलेलं आहे. शाहू फुले आंबेडकर विचारांची धारा या ठिकाणी तुमची आहे. त्या माध्यमातनं एक सकारात्मक संदेश काय देणार की शाहू फुले आंबेडकर चळवळीमध्ये जे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात?
मी त्यांना एकच संदेश देणार आहे की तुम्ही आपल्या कामामध्ये सातत्य ठेवा. कारण की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं समोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव येतं, शाहू महाराजांचं येतं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव येतं, तर या चळवळीमध्ये काम करणारे खूप कमी लोक आहेत. आणि जेव्हा जेव्हा आपण काम करतो तर हिच्यामध्ये नावं ठेवणारे लोक जास्त आहेत. त्यामुळं आपण आपल्या कामावर फोकस जास्त करा, म्हणजे आपलं काम दिसून येईल. त्यावेळेस लोकांनाही वाटतं की नाही, ही चळवळ कुठेतरी गतिमान चालू आहे.
तुमचा जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त विविध क्षेत्रातून तुम्हाला शुभेच्छा आलेल्या आहेत. त्या शुभेच्छांचा तुम्ही आभार कसे व्यक्त कराल? कारण की आभारांचं ओझं या ठिकाणी नसायला पाहिजे, परंतु तरी आभार या ठिकाणी कसे व्यक्त कराल?
आभार म्हटल्यापेक्षा त्यांचे आशीर्वाद महत्वाचे. आभार हा शब्दच चुकीचा वाटतो मला. किंवा एखादं चांगलं काम करायचं, आपण लोकांकरता चांगलं काम करायचं नाही बुवा, आम्ही तुमचं काम केलं किंवा तुम्ही आमचं काम केलं तर आभार व्यक्त करतो, तर हे म्हटलंच नाही गेलं पाहिजे. काम करत जायचं, त्यांचा आशीर्वाद घेत काम बोललं पाहिजे आणि त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे आपण.
काम बोललं पाहिजे.
आभार म्हणजे तुम्ही तुमच्यावर उपकार होऊन जातील त्यांचे. आभार घेऊच नका, काम करत जा आणि त्यांचा आशीर्वाद घेत चला, म्हणजेच तुम्हाला चळवळीला, तुमच्या चळवळीला गती येईल, तुम्हाला सुद्धा गती येईल, तुमच्या कामाला सुद्धा गती येईल. आशीर्वाद रूपी तुम्ही त्यांचे आभार स्वीकारा असंही म्हणता येईल त्याला.
तर या ठिकाणी असं निर्देशनास येतंय की या जिल्ह्यामध्ये जे राजकीय वातावरण आहे, आपण एक सामाजिक लेवलवर या ठिकाणी संघटनेमध्ये काम करताय, परंतु एक प्रश्न असा उपस्थित होतोय की राजकीय क्षेत्र या ठिकाणी ढवळून निघालेलं आहे. काय मत आहे आपलं या संदर्भामध्ये? आपण सामाजिक कार्यकर्ते आहात.
या आता आपण पाहिलं की चिखली मतदारसंघामध्ये जर का आपण घेतलं तर वातावरण सध्याचं खूप गढूळ झालेलं आहे. एकमेकावर राजकीय द्वेष निर्माण झालेला आहे, बरोबर आहे. परंतु लोकांची मनं ही तुम्हाला प्रेमानेच जिंकावे लागतील. तुम्हाला राजकीय द्वेष किंवा क्रूर भावना ठेवून हे तुम्हाला समोर यावंच नाही लागणार. तुम्हाला प्रेमापोटीच तुम्हाला लोकांच्या समोर नतमस्तक व्हावं लागेल आणि तरच तुम्हाला मतं मिळतील, नाहीतर तुम्हाला लोक नाकारतील.
नाही, असंही दिसते की महापुरुषांचे नावं घेऊन या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी वाटचाल या ठिकाणी दिसते राजकीय पक्षांची, त्याबद्दल आपलं मत काय?
आहे आता सर्व महाराष्ट्रभरच राजकीय महापुरुषांची नावं घेऊन प्रचार करत असतात, त्यात नवीन काही नाही आहे.
तरी सुद्धा या ठिकाणी राजकीय आपापली पोळी भाजण्यासाठी करतायत.
हां, निश्चितच आपापली पोळी भाजण्यासाठीच हे चालू असतं, कंटिन्युटीमध्ये चालू असतं हे त्यांचं. एखाद्या समाजामध्ये गेलं की बौद्ध समाजामध्ये गेले तुम्ही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव काढायचं, त्यांना बाबासाहेबांची चळवळ सांगायची. तिथं तुम्ही माळी समाजामध्ये गेले तर महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव काढायचं, त्यांना महात्मा ज्योतिबा फुलेंची चळवळ सांगायची. मराठा समाजामध्ये गेले की छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे आणि त्यांची मनं जिंकून घ्यायचे आणि आपलं काम करत राहायचं.
म्हणजे असा प्रकार या ठिकाणी होतो,
हा नाही, धंदा आहे हा, व्यवसायच आहे हा.
व्यवसायच आहे हा.
त्यांनी हा धंदाच मांडलेला आहे. महापुरुषांच्या नावावरती या राजकीय लोकांनी फक्त धंदा मांडलेला आहे.
काय वाटतंय तुम्हाला की बुवा त्यांनी हे सगळं हे बंद करावं आणि प्रामाणिकतेने सकारात्मकच्या दिशेने वाटचाल करावी वाटते?
हो, निश्चितच वाटते मला. कारण की काय, अनेक असे लोक आहे महाराष्ट्रामध्ये की जे फक्त पैसा न खर्च करता लोक निवडून येतात आणि ते एवढे स्वच्छ मनाची माणसं असतात की त्यांना चहाची सुद्धा गरज नसते,
त्याच अपेक्षेची गरज नसते.
कोणत्याच अपेक्षेची गरज नसते. इतके लोक चांगले चांगले आमदार झालेले आहेत यावेळेस.
पण काय सांगणार की आज या ठिकाणी हे जे वातावरण आहे, या वातावरणाच्या माध्यमातून कुठेतरी या ठिकाणी जनतेने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिशेने वाटचाल करावी वाटते तुम्हाला?
निश्चितच. आता तुम्ही चिखली मतदारसंघामध्ये पहा, जनता ही स्थिर आहे, परंतु नेते आक्रमक आहेत. जनता स्थिर आहे. तुम्ही पहा, जनता शांततेने पाहून राहिली.
नाही, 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 ज्याच्या त्याच्या मुद्द्यानुसार या ठिकाणी विकास असेल वगैरे वगैरे काही असेल त्यानुसार या ठिकाणी निवडणुका लढता येईल.
कोण काय करतं, काय आहे? हां, हां, हां. नाही, काय होतं माहिती आहे का? निवडणूक निश्चितच विकासाच्या याच्यावर लढल्या जातात, बरोबर आहे. परंतु जेव्हा जेव्हा तुम्ही सांगता किंवा तुमच्या टक्केवारी किती आहे, बरोबर आहे,
त्याची समाजाची का?
समाजाची टक्केवारी किती आहे, तुमच्या विकासाची टक्केवारी किती घेता, बरोबर आहे, याच्यावरही खूप अवलंबून होणार आहे.
अच्छा,
कारण की हे साधी गोष्ट नाही आहे. चिखली मतदारसंघ हा संपूर्ण महाराष्ट्र गाजलेला मतदारसंघ आहे.
म्हणजे राजकीय राजधानी आहे
ही राजकीय राजधानी आहे. यामध्ये टोटली राजकीय नेते कोणालाच कमी समजू नका. इथं अनेक नेते फिरून राहिले आता, सर्वच पक्षाचे.
सर्वच पक्षाचे.
आणि तो म्हणतो की मला आमदार बनायचा, हा म्हणतो मला आमदार बनायचा, कोणी म्हणतं की बुवा आमची तयारी चालू आहे.
बरं, काय वाटतंय तुम्हाला की जनता कोणाला पसंती देईल, काय वाटतंय?
आता ती योग्य वेळ सांगता येईल. जनता कोणाला वोट करते, मताचं विभाजन कसं होतं, काय होतं, मराठा समाजाचं विभाजन कसं होतं, बौद्ध समाजाचं विभाजन कसं होतं, तुमच्या माळी समाजाचं काय आहे, मुस्लिम समाजाचं काय आहे, या विभाजनावर मतमोजणी जेव्हा होईल त्यावेळेस आपल्याला कळालं की कोणत्या नेत्याला कोणता समाज किती लाईक करतो म्हणून.
मित्रांनो, हे होते भाई मनिष गवई आणि भीमसेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सखोल मनातल्या ज्या गप्पा आहेत त्या गप्पा आपण त्यांच्यासोबत मारलेल्या आहेत, संवाद केलेले आहेत की एक दिलदार मनाचा माणूस आणि त्यांचा आज जन्मदिन, जन्मदिनानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विविध क्षेत्रातून त्यांना शुभेच्छा आलेल्या आहेत. त्या का आलेल्या आहेत की कुठेतरी एक चांगलं व्यक्तिमत्व, धडाडीचं व्यक्तिमत्व आणि कुठेतरी काहीतरी लोकांसाठी एक चांगलं करावं हाच उद्दिष्ट त्यांच्या मनामध्ये सातत्याने असतो. कारण शाहू फुले आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून त्या प्लॅटफॉर्मवर चालणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि आज अनेक युवकांना त्यांनी एक चांगल्या दिशेने त्यांची वाटचाल व्हावी हा त्यांचा प्रयत्न या ठिकाणी राहिलेला आहे. गोरगरिबांचे प्रश्न असतील, दीनदलितांचे प्रश्न असतील, अशा विविध वाचा त्यांनी त्या प्रश्नांच्या माध्यमातून फोडलेल्या आहेत. आणि आज त्यांच्यासोबत आपण राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक ह्या विविध विषयावर तो फोकस टाकलेला आहे. का टाकलेला आहे की कुठेतरी वेळ आलेली आहे, जनतेने सुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीने आपण लक्ष घालावं, लक्ष द्यावं, हाच प्रयत्न या संवादाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत देतो. आज त्यांचा जन्मदिन आहे. राजकीय भाषा आम्हाला वापरायची नव्हती, परंतु राजकीय अंग सुद्धा त्यांना आहेत, कारण ती दलित पॅन्थरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. ते राजकीय त्यांचा जो अभ्यास आहे तो गाढ अभ्यास आहे. त्या गाढ अभ्यासाचा एक या जिल्ह्यामध्ये त्यांनी एक फळी निर्माण केलेली आहे युवकांची आणि शेतकरी कष्टकऱ्यांची, सर्वच बहुजनांची. म्हणून त्या माध्यमातून कुठेतरी संवाद करावा असा वाटला. आज त्यांचा जन्मदिन आहे. पुनश्च या ठिकाणी साहेब तुम्हाला जन्मदिनाच्या आणि तुमच्या राजकीय नव्हे तर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या तुमच्या कार्यास सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.